नमस्कार मित्रांनो, सातारा गोट फार्ममध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शेळ्यांसाठी आपट्याचा पाला घेऊन जाणार आहे. हे पहा, असं आपट्याचं झाड असतं. या झाडाचा आपण पाला घेऊन जाणार आहे आज. याला दसऱ्यामध्ये खूप मान असतो या झाडाला, सोनं म्हणून पुजतात. त्याचा शेळी पालनामध्ये पण भरपूर फायदे आहेत. सर्वांनी याचा उपयोग केला पाहिजे. आठवड्यातून एकदा का होईना आपल्या शेळ्यांसाठी या झाडाचा पाला दिला पाहिजे. आपण आज शेतामध्ये आलेलो आहे. आपला सुपर नेपेरचा पण घास घेऊन जायचा आहे शेळ्यांसाठी थोडा, तो पण दाखवतो तुम्हाला. आपल्या शेतातील विहीर असे तुडुंब भरलेले आहे. पाऊस भरपूर झालेला आहे, त्यामुळे पाण्याचे प्रमाण खूप आहे आता सध्या तर, पण पेरणीच झाली नाही आपली. आता पाऊस उघडला आहे, दोन दिवस काय पाऊस पडला नाही एवढा, थोडासा येत आलेला. बघूया आता पंधरा दिवस कमीत कमी उघडला तर आपली पेरणी होऊन जाईल, पण लेट पेरणी होणार आहे आता खूप. हे पहा आपलं शेत तण उगवायला लागलेलं आहे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात. आता सूर्यदर्शन झालेलं आहे खूप दिवसांनी आम्हाला. हा आपला घास आपल्याला कापायचा आहे. बांधाच्या कडेने आपण लावलेला आहे. शेताचा बांध आहे. या ठिकाणाहून आपण कट केलेला आहे. असं कट करत करत इथपर्यंत आलेलो आहे. आता असा घास आपला आलेला आहे. कसा आहे घास आपला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असणाऱ्यांनी. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सातारा गोट फार्मला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आज आपण शेळ्यांसाठी आपट्याचा पाला देणार आहे आणि त्याचबरोबर हा सुपर नेपेर घास असतोच. सुका चारा आपण सकाळ सकाळी आपण सुका चारा देतो त्यांना. ज्वारीचा कडबा आहे आपल्याला सुक्या चाऱ्यामध्ये. नेक्स्ट वरती आपण पुढच्या वर्षी आपण त्यांच्यासाठी सोयाबीन बुसकट अवेलेबल झालं तर, कारण पेरणी खूप प्रमाणात कमी झालेली आहे, त्यामुळे सोयाबीन बुसकट भेटणं थोडा मुश्किल आहे. पण बाकी आपण ज्वारीचा कडबा म्हणा किंवा कडधान्य, हरभरा वगैरे असं याचा आपण भुसा आपण जमा करू शकतो, ते आपण करून ठेवणार आहे.
कारण आपण शेळीपालनामध्ये आपल्याला आता वाढ करायची आहे. तुमच्याकडे कसे वातावरण आहे आत्ता सध्या? आमच्याकडे आत्ता थोडं उघडीप दिलेली आहे पावसाने, पण आभाळ अजून गच्चच आहे. हे पहा, आभाळ अजून गच्चच आहे. वातावरण अजून काय मोकळं असं झालं नाही. असं आपलं वातावरण आहे आपल्या शेतामधलं पण. हा आपला आंबा आहे. आंबे खूप छान आहेत, याला येतात. घास कापूया आपण आता. धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब करा. Thank you.